त्यामुळे आम्ही तुमच्या संस्कृतीत नाहीतच. जर आम्ही तुमच्या संस्कृतीचा असतो, त्यामध्ये एखाद्या पारध्याला प्लॉट तुम्ही नाही देत, त्या एखाद्या वाट्याला प्लॉट नाही देत. जर मग आम्हाला कोणी प्लॉट देत नसलं, आम्हाला कोणी गावात येऊन देत नसलं, मग आमच्या जंगलात तुम्ही हिसकावून आता काय? गडचिरोलीचा इतिहास काय म्हणतोय, गडचिरोलीचे अतिरेकी काय करतात? गडचिरोलीचा इतिहास असा सांगतो की त्यांचे जी वन आहेत त्या वनामधलं जे धन आहे त्या आदिवासींचं आहे, ते सरकार हिसकून घ्यायला म्हणून तिथं गोळीच्या जीवावर गोळ्याच्या गोळ्या मारल्या जातात. ती वेळ महाराष्ट्रात आमच्यावर आणू नका. म्हणून वन विभाग कायदा हा आदिवासींचा असा हक्क सांगतो की वन हे आदिवासींचा आहे आणि आदिवास म्हणजे काय, या देशाचे सर्वात अगोदरचे नागरिक म्हणजे आदिवासी. आणि अशी एक गोष्ट आहे, आम्हाला तुमचं काय नको, आंदोलन नाहीच तर काय देणार तुम्ही? आमच्या जवळ काय शेत आहेत का म्हणून तुम्ही आम्हाला अनुदान देणार? आम्हाला आम्हाला घरकुल सुद्धा नको अण्णा, आम्हाला घर तर देणार का? म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिला भटक्याचा अभ्यास असेल तर शरदचंद्र पवारांना होता, त्याच्यानंतर सुप्रियाताईंनी केला आणि त्याच्यानंतर तिसरा नंबर जर लागत असेल या महाराष्ट्रामध्ये तर माननीय सुरेश धसचा आहे. म्हणून आम्ही भटक्या विमुक्त आदिवासी आणि एस सी एस टी चा खरा मित्र जर कुणाला म्हणत असेल महाराष्ट्रात तर सुरेश धसांना म्हणतो. आम्हाला पक्षभिक्षेचं काय घेणं देणं नाही, आम्हाला पक्षभिक्षे काय घेणं देणं नाही. आम्ही आम्ही महाराष्ट्रामध्ये तमाम भटक्यांनी हा थेंबे थेंबे तळे साचे वाट्याची संख्या मोजा, भेलांची संख्या मोजा, पाट्यांची संख्या मोजा, घिसाड्याची संख्या मोजा, मसलमाग्याची संख्या मोजा, थेंबे थेंबे तळे साचून आम्ही नक्कीच तुमच्या बरोबर येऊ. आमचा तुम्ही विचार करत नाहीत हेच लक्षात ठेवा. अण्णा, दुसरी गोष्ट, ही जी कारवाई झाली आमसभेत लिहून घ्या, त्यांच्यावर वन विभागावर अट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्या सगळ्या वन विभागावर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तात्काळ आहे त्या ठिकाणी त्याच वनामध्ये त्या माणसाला घर बांधून दिलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी वन आहेत, गायरान जमिनी आहेत, त्या त्या ठिकाणी जे भटके राहतात आमच्या नावावर करा, जेणेकरून आम्हाला तिथं घर मिळेल. दुसरी गोष्ट, इथून मागं ज्यांनी जमिनीत ज्यांचे व्यवसाय, ज्यांना नोकऱ्या आहेत, त्यांच्या जमिनी ज्यांनी गायरानावर अतिक्रमण केले, हिंदू महाराजांनी मोठाले मठ बांधले, त्याला पेट्या ठेवल्या, त्या सगळे भटके मुक्त आदिवासी आणि एस सी सोडून सगळ्याचे अतिक्रमण काढायचे आहेत, सगळ्याचे रस्त्यावरचे सुद्धा काढा. आमचा गुन्हा नसताना तुम्ही आमचे घर उद्ध्वस्त करता, हे बरोबर नाही. मला आम्हाला काही तुमचं काही घेणं देणं नाही. आम्हाला अभिमानाने तरी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी यांना भाजपला मतदान केलेलं आहे. सरासरी भटक्याच्या मतदानावर भाजप सरकार निवडून आलेलं आहे. त्याचा फडणवीस साहेबांनी सुद्धा विचार करावा, सगळे सरकारने विचार करावा, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.